नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहत होतो की राहुल नार्वेकर हे सातत्याने महाराष्ट्रातले जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्या निशाण्यावर होते. रोज त्यांच्यावर टीका केली जात होती, कधी निकाल देणार, जो काही 16 आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा होता त्याची सुनावणी त्यांच्याकडे सुरू होती. पण 10 जानेवारीला अखेर त्याचा निर्णय लागला आणि त्यानंतरसुद्धा विरोधी पक्षांमध्ये प्रचंड नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. जनता न्यायालय उद्धव ठाकरेंनी भरवलं आणि त्या माध्यमातून आपण कसं राहुल नार्वेकरांचं वस्त्रहरण केलं असा दावा त्यांनी केला. पण लागलीच राहुल नार्वेकरांनी पत्रकार परिषद घेऊन जो काही निर्णय आहे तो कसा आपण घेतलेला आहे आणि अनिल परब जे काही कागदपत्र दाखवत होते ती कशी चुकीची आहेत हे नार्वेकरांनी स्पष्ट केलं आणि त्यातून वस्त्रहरण कोणाचं झालं हे नेमकं स्पष्ट झालं. पण आता पुन्हा एकदा राहुल नार्वेकर चर्चेत आलेत आणि ते म्हणजे आता लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी एक समिती स्थापन केलेली आहे. ही समिती आहे ती म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याचा पुनर्विचार करणारी समिती आणि त्याच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची नियुक्ती केलेली आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रातले सगळे विरोधी पक्ष जे आहेत ते प्रचंड बिथरलेले आहेत, प्रचंड संतप्त झालेले आहेत आणि सगळ्यांनी त्याच्यावर अगदी तीव्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या व्यक्त केल्या आहेत. एरवी उद्धव ठाकरे जे आहेत ते प्रत्येक बाबतीत प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत, पण राहुल नार्वेकरांची नियुक्ती झाल्या झाल्या त्यांनी प्रतिक्रिया दिली. Sanjay राऊतांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे किंवा जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. पण त्याच्यामध्ये या प्रतिक्रिया व्यक्त करताना त्यांचा संताप जो आहे तो त्याच्यात दिसून येतोय. उद्धव ठाकरे म्हणतात की लोकशाहीचा अंत होण्याच्या दिशेने हे टाकलेलं पाऊल आहे, आणखी एक पाऊल हे टाकलेलं आहे एक प्रकारे, आणि हा एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयावर दबाव आणण्याचा हा प्रयत्न आहे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. कारण आता हा जो निर्णय 10 जानेवारीला राहुल नार्वेकर यांनी दिला त्या निर्णयाच्या विरोधात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गट हा सर्वोच्च न्यायालयात गेलेला आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात हा खटला चालू असताना अचानक लोकसभा अध्यक्षांनी ही समिती स्थापन केली, त्याच्या अध्यक्षपदी नार्वेकरांना नियुक्त केलं, म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर हा दबाव आणण्याचा प्रयत्न आहे अशी टिप्पणी उद्धव ठाकरे करतायत. आणि जर अशा प्रकारे आपण संविधानापेक्षा मोठे आहोत हे दाखवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे संविधान जे आहे त्याचं रक्षण करू किंवा त्यासाठी आम्ही मैदानात उतरू, त्यासाठी संघर्ष करू, अशा पद्धतीची भाषा उद्धव ठाकरेंनी वापरलेली.
तर हे सगळं संतापाच्या भरामध्ये सगळे करतायत. तिकडे जितेंद्र आव्हाड सुद्धा संतप्त झालेत. त्यांनी म्हटलं इतके वेगवेगळे पक्ष बदलून आलेली व्यक्ती जी आहे त्यांच्याकडे ही सगळी जबाबदारी का देण्यात आलेली आहे आणि एक प्रकारे ही लोकशाहीची शोकांतिका आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तर हा संताप कशासाठी आहे? तर राहुल नार्वेकरांची नियुक्ती झाल्यामुळे. आणि मुळात तो संताप फक्त ही नियुक्ती झाल्यामुळे नव्हे तर 16 आमदारांच्या अपात्रतेचा मुद्दा आपल्या विरोधात गेला. जे काही दावे केले जात होते 31 डिसेंबरला सरकार पडणार, 10 जानेवारीला तर पडणारच पडणार, असे जे वेगवेगळे दावे केले जात होते ते सगळे दावे फोल ठरले. कोणतेच आमदार म्हणजे दोन्ही पक्षाचे आमदार, एकनाथ शिंदेकडचे सुद्धा किंवा उद्धव ठाकरेंकडचे सुद्धा कोणतेही आमदार जे ते अपात्र ठरले नाहीत. आणि अशा प्रकारे कुठेतरी सरकार पडणार हे जे काही दावे केले जात होते ते सगळे फोल ठरल्यामुळे हा संताप व्यक्त होतोय. मुळामध्ये लोकसभा अध्यक्षांनी कोणाला समितीच्या अध्यक्षपदी नेमावं किंवा कोणती समिती नेमावी हा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयावर कोणता दबाव येत नाही. कारण लोकसभा अध्यक्ष किंवा लोकसभा, संसद आणि सर्वोच्च न्यायालय हे स्वतंत्रपणे काम करतात, त्यांची ओळख स्वतंत्र आहे, ते एकमेकाच्या कारभारामध्ये हस्तक्षेप करत नाहीत किंवा करू शकत नाहीत. सल्ला देऊ शकतात, सूचना करू शकतात, एकमेकाला मदत करू शकतात, पण ते एकमेकाच्या कामामध्ये हस्तक्षेप करू शकत नाहीत. त्याप्रमाणे लोकसभा अध्यक्षांनी कोणती समिती स्थापन करावी पक्षांतर बंदी संदर्भात, त्याचा अध्यक्ष कोणाला नेमावं हा त्यांचा अधिकार आहे. त्या पद्धतीने त्यांनी राहुल नार्वेकरांना नेमलेलं आहे. आता त्याच्या दबावातून सर्वोच्च न्यायालय काहीतरी उद्धव ठाकरेंच्या विरोधात निकाल देईल अशी अजिबात शक्यता नाही. पण आता हा संताप एवढा अनावर झालेला आहे, कारण एक तर राहुल नार्वेकरांनी जो काही निर्णय दिला त्यामुळे ते नाराज आहेतच, त्यात नियुक्ती केलेली आहे. त्यावरनं मग जितेंद्र आव्हाड म्हणतात की एवढे पक्ष बदलून आलेल्या व्यक्तीला ते का दिलेलं आहे. Sanjay Raut सुद्धा तेच म्हणतायत. मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते होते, शिवसेनेमध्ये होते, आज भारतीय जनता पक्षात आहेत. पण शिवसेनेतून जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते गेले असतील तर तेव्हा त्यांना प्रश्न कोणी विचारला नाही राष्ट्रवादी काँग्रेसच्या की तुम्ही या पक्ष बदलून आमच्याकडे का आलेलात, तुम्ही येऊ नका, आमचा पक्षांतराला विरोध आहे. ते हे त्यावेळेला कोणी बोललं नाही, त्यावेळेला तर त्यांना पक्षात सामावून घेतलं. आज मात्र त्यांना हे पक्षांतर दिसायला लागलेलं आहे, तेव्हा आता बोलून उपयोग नाहीये. तुम्ही आधीपासून पक्षांतराला विरोध केलेला आहे का? तर केलेला नाही. आज सुद्धा उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये वेगवेगळे लोक येत आहेत. भारतीय जनता पक्षाचे काही नगरसेवक आल्याचा दावा केला जातो, कार्यकर्ते आल्याचा दावा केला जातो, कोणीतरी कुठून फुटून आपल्या पक्षात आल्याचा दावा केला जातो. तर तुमच्या पक्षातही लोक येत आहेत ना पक्षांतर करून. या कोणी पक्षांतर केलं होतं कधी की किती पक्ष बदलले हे सांगण्याची आज अजिबात गरज नाही.
त्या ठिकाणी नियुक्ती करण्याचा अधिकार जर लोकसभा अध्यक्षांना आहे, त्यांनी ती नियुक्ती केलेली आहे. पण यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ही नियुक्ती का केली गेली असेल? ते करण्यामागचं कारण म्हणजे गेल्या या सगळ्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये जे काही सगळं महाराष्ट्रातलं राजकारण बदललं, घडामोडी घडल्या, Eknath SHinde मुख्यमंत्री झाले, ते कसे बाहेर पडले उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालून आणि आपलीच Shivsena असं त्यांनी सांगितलं, त्यांच्यासोबत 40 आमदार आहेत, तिकडे Ajit Pawar सुद्धा बाहेर पडले. या सगळ्यातून एक प्रकारे विरोधी पक्ष हे पूर्णपणे बिथरून गेलेले आहेत आणि ते बिथरवण्याचंच काम सध्या सत्ताधारी पक्षाला करायचंय की ते कोणत्याही परिस्थितीत प्रत्येक जो काही निर्णय घेऊ त्याच्यातून ते बिथरले पाहिजेत, संतप्त झाले पाहिजेत, त्यांची एकाग्रता भंग पावली पाहिजे, ते इकडे इकडे सैरावैरा धावत सुटले पाहिजेत, आपल्यावर वेगवेगळ्या पद्धतीने अत्यंत खालच्या भाषेत त्यांनी टीका केली पाहिजे, जेणेकरून त्यांचं लक्ष हे फक्त तिथेच त्याच मुद्द्यांवर त्यांचं लक्ष राहील आणि मग मूळ मुद्दे जे आहेत त्याच्याकडून ते दूर जातील. ते मूळ मुद्दे म्हणजे कोणते, तर सरकार जे काम करते त्या धोरणांविषयी काही बोलायला त्यांना वावच नाही, ते बोलत नाहीयेत, ते अशा मुद्द्यांवरच बोलत राहावेत हाच उद्देश आहे. आणि त्यातून मग राहुल नार्वेकरांची नियुक्ती करताना आता आपण पाहिलं की Narendra Modi किंवा अमित शाह यांच्यावर विरोधी पक्ष सातत्याने टीका करत असतात त्यांच्या राजकारणाविषयी. तर राहुल नार्वेकरांची नियुक्ती जी झाली आहे त्यातून एक प्रकारे या सगळ्या विरोधकांच्या जखमांवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे आणि त्यातून मग हे संतप्त झालेले आहेत सगळे विरोधक, त्यांचा राग अनावर झालेला आहे, पण तो व्हावा आणि त्यातून ते बिथरून जावेत हाच त्यामागचा उद्देश आहे. जसं तुम्ही पाहता की ज्या वेळेला एखादा वाघ हा माणसाच्या रक्ताला चटावलेला असतो, त्याला चटक लागलेली असते किंवा तो गावामध्ये शिरून तिकडची जनावरं मारत असतो आणि सगळ्याच ग्रामीण लोकांना किंवा नागरिकांना त्रस्त करून सोडलेलं असतं, अशा वेळेला त्या वाघाला कुठेतरी जेरबंद करण्याची आवश्यकता असते. तो त्यासाठी त्या जंगलामध्ये त्याला पळवून लावण्यासाठी किंवा त्याला कुठेतरी एका ठिकाणी आणून त्याची कोंडी करण्यासाठी मग वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहतो की मशाली घेऊन लोक जंगलामध्ये जातात, डबे वाजवतात, ढोल वाजवतात, आरोळ्या ठोकतात आणि त्यातून तो वाघ जो आहे तो बिथरतो, कुठे पळू कुठे नको असं त्याला होऊन जातं आणि शेवटी तो एका कुठल्या तरी अशा ठिकाणी येतो जिकडे नेमका सापळा लावलेला असतो, त्या सापळ्यामध्ये तो अडकतो. तसंच या विरोधकांचं करून ठेवलेलं आहे की अशी नियुक्ती केली, राहुल नार्वेकरांवर आधीच राग होताच, त्यात ही नियुक्ती केल्यामुळे आणखी विरोधक भडकलेले आहेत, संतप्त झालेले आहेत आणि तोच तो उद्देश आहे की त्याच्यामुळे त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं आणि त्यातून त्यांना संतप्त करायचं आणि त्यातून ते बिथरतील, वेगवेगळ्या ठिकाणी जातील, धावायला सुरुवात करतील, वेगवेगळ्या प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करतील, आंदोलनं करतील.
आणि मग त्या सापळ्यामध्ये ते अलगद अडकतील, हाच त्यामागचा उद्देश आहे आणि त्यातूनच राहुल नार्वेकरांची नियुक्ती केलेली आहे. आता याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयावर कोणता दबाव येणार नाही, सर्वोच्च न्यायालय त्याच्यात कोणता हस्तक्षेप करू शकत नाही, दोन्ही संस्था वेगळ्या आहेत. पण हा उद्देश मात्र या निमित्ताने सफल झालाय दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.